चला नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे, एक सेट आणलेला आहे बरं का. पंधरा ऑगस्टची ऑफर आहे, मस्त अशी बघा. पटकन जॉईन करायचं आहे आणि पटापट साडी बुक करायची आहे. सगळे मस्त मस्त कलर आहेत, सुंदर सुंदर कलर आहेत आणि डिझाईन सुद्धा ट्रेंडिंग आहे. सर्वात महत्वाचं डिझाईन सुद्धा ट्रेंडिंग आहे. चला जॉईन करा पटापट पटापट. मस्त अशी पाऊच पॅकिंग साडी आहे, सुंदर आहे, कलर मस्त आहे, अगदी अगदी सुंदर साडी आणलेली आहे. नेसल्यावर तर एकदम भन्नाट दिसणार आहात नेसल्यावर. चला सर्वांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा. आता दिवस गेलेला आहे, अं, तरी सुद्धा सगळ्यांना अगदी पंधरा ऑगस्टच्या सुंदर अशा शुभेच्छा देते. मस्त अशा साड्या आणलेल्या आहेत, सुंदर सुंदर साड्या आहेत, कलेक्शन मस्त आहे, फक्त पटकन बुक करायचे आहे. चला मैत्रिणींनो पटापट. त्याला पदर सुद्धा आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर आलेला आहे. चला पटकन तुम्ही पण जॉईन करा, म्हणजे पटकन दाखवता येईल. चला नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, पटापट जॉईन करा. मस्त असं कलेक्शन, एकच कलेक्शन दाखवणार आहे. चला पटकन जॉईन करा, पटापट जॉईन करा. सुंदर सुंदर कलेक्शन, एकच कलेक्शन आहे, मस्त असं कलेक्शन आहे बघा. ही साडी आहे, ट्रेंडिंग कलर आहे, सुंदर कलर आहे, जॉर्जेट फॅब्रिक येतं. हे बघा सुंदर असं जॉर्जेटचं फॅब्रिक आहे, जवळून दाखवते बघा.
जॉर्जेटचं फॅब्रिक आहे, डिझाईन पण ट्रेंडिंग आहे, चटई त्याला काठ दिलेला आहे. मस्त अशी सुंदर साडी आहे बघा मैत्रिणी, अगदी सुंदर साडी आहे. प्राइस पण एकदम सुंदर जाणार आहे. फक्त आणि फक्त पाचशे पन्नास मध्ये आजच्या दिवस ही साडी तुम्हाला मिळणार आहे पंधरा ऑगस्टची. त्यानिमित्त ऑफरची साडी आहे पाचशे पन्नास, फक्त आणि फक्त पाचशे पन्नास. प्राइस कशी वाटली? जॉर्जेट कपडा मैत्रिणींनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जॉर्जेट फॅब्रिक आहे, डिझाईन सुद्धा ट्रेंडिंग आहे. खूप सुंदर साडी आहे, मस्त अशी लोण्यासारखा कपडा आहे, जॉर्जेट फॅब्रिक आहे, विषयच नाही. साडी आवडली का मैत्रिणींनो? लाईक करा बरं. साडी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. आणि प्राइस पण इतकी मस्त दिलेली आहे, आज पंधरा ऑगस्टची ऑफर दिलेली आहे. ज्यांना कोणाला ही साडी घ्यायची आहे त्यांनी पटकन बुक करायची आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे बघा. साडी नेसल्यावरती पण खूप छान दिसणार आहे, मस्त अशी साडी दिसणार आहे. दोन्ही साईडनी काठ आहेत, खालच्या साईडनी ब्रॉड काठ आहे, वरती तुम्हाला छोटासा काठ दिलेला आहे, तो सुद्धा चटई काठ दिलेला आहे. मस्त आहे बघा, सुंदर साडी आहे. फॅब्रिक जातं जॉर्जेटचं. हा सुंदर असा पदर आहे, हा पदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला मस्त असा दिलेला आहे बघा. ब्लाऊज पीस वर सुद्धा स्ट्रक्चर आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल, ब्लाऊज पीस वर सुद्धा स्ट्रक्चर दिलेला आहे. एकदम प्लेन साडी नाहीये. प्राइस कशी वाटली मैत्रिणींनो पटकन सांगा बरं. पाचशे पन्नास, फक्त फक्त पाचशे पन्नास मध्येच ही आजच्या दिवस तुम्हाला ऑफर मध्ये साडी मिळणार आहे. ऑफर ऑफर ऑफर, पंधरा ऑगस्टची सर्व मैत्रिणींना सुंदर अशी ऑफर द्यायची आहे, म्हणून ही सुंदर अशी साडी आणलेली आहे तुमच्यासाठी खास. डेली यूजची आहे, मस्त आहे, सुंदर साडी आहे बघा. आता आपल्याकडे सणवार चालूच होणार आहे, त्यामुळे मस्त अशी साडी सुंदर आहे, जॉर्जेट फॅब्रिक जातं, मस्त आहे बघा. आणि चटई लेस आहे, शिवाय त्याच्यावरती डिझाईन सुद्धा आहे बघा, डिझाईन सुद्धा सुंदर दिलेली आहे. साडी आवडली का मैत्रिणींनो? लाईक करा बरं, लाईक करा बरं, लाईक करा. कलर्स दाखवते मी याच्यातले, कलर्स बघायचे असेल तर नक्कीच लाईक करा, कलर्स पाहायचे असतील तर नक्कीच लाईक करा. आपला व्हॉट्सअप नंबर बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. ही सुंदर अशी साडी फक्त आणि फक्त मैत्रिणींनो जाणार आहे पाचशे पन्नास मध्ये. जॉर्जेट फॅब्रिक आहे, पदर सुंदर आहे, ब्लाऊज पीस सुद्धा स्ट्रक्चर दिलेला आहे आणि सुंदर असे काठ दिलेले आहे. साडी आवडली का? लाईक करा बरं. पाचशे पन्नास मध्ये फक्त आणि फक्त कलर्स दाखवणार आहे, लाईक केल्यावरच कलर्स दाखवणार आहे. लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. भरपूर जण आपला लाईव्ह बघताय, सगळ्यांनी लाईक करा बरं.
साडीची डिझाईन सुद्धा अगदी ट्रेंडिंग आणलेली आहे बघा. तुमच्यासाठी इतकं अगदी निवडून निवडून कलेक्शन आणलेलं असतं. सगळ्या मैत्रिणींसाठी एकदम सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे. पटकन बुक करायची आहे साडी. पाचशे पन्नास मध्ये ही साडी मिळणार आहे. फक्त आणि फक्त पंधरा ऑगस्टची ऑफर आहे. पंधरा ऑगस्टची ऑफर आहे. फक्त ही साडी तुम्हाला ऑफर मध्येच मिळणार आहे. आजच्या दिवसच मिळणार आहे पाचशे पन्नास मध्ये, फक्त आणि फक्त पाचशे पन्नास. कलर आवड बघायचे असतील तर लाईक करा मैत्रिणींनो बरोबर. कलर सुद्धा खूप भन्नाट आणलेले आहेत या साड्यांमध्ये. खूप सुंदर कलर आलेले आहेत, खूपच सुंदर कलर आहे. लाईक करा, साडी आवडली असेल तर लाईक करा. प्राइस फक्त आणि फक्त पाचशे पन्नास मध्ये ही साडी अशक्य आहे, मिळणार नाही मार्केटमध्ये. ही साडी मार्केटला सातशे पन्नास ची साडी ही चालू आहे मार्केटला. ट्रेंडिंग पीस आहे, सगळ्यात महत्वाचं जॉर्जेट फॅब्रिक आहे. आपण फक्त आणि फक्त ऑफर मध्ये देणार आहे. फक्त पंधरा ऑगस्टची ऑफर आहे. पाचशे पन्नास मध्ये ही साडी मिळणार आहे. लाईक केलं तर कलर्स दाखवते आणि कमेंट्स पण करा, कमेंट्स पण करा. साडी आवडली असेल तर नक्की कमेंट्स पण करा. कलर चार्ट एकदम भन्नाट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप सुंदर साडी आहे. ट्रेंडिंग पीस आहे हा, इतका ट्रेंडिंग डिझाईन आहे, ट्रेंडिंग पीस आहे. कपडा क्वालिटी तर भन्नाटच आहे, विचारू नका. जॉर्जेट फॅब्रिकला तर मरणच नाही आणि त्याच्याविषयी जास्त सांगायला गरज वाटत नाही. हा सुंदर असा पिंक कलर आहे, राणी पिंक कलर आहे. लाईक करा बरं मैत्रिणींनो, आवडलं असेल तर. मैत्रिणी जॉईन आहेत का नाही आहेत? आपल्या मैत्रिणी जॉईन असतील तर लाईक करा. पाचशे पन्नास ला ही साडी ऑफर मध्ये मिळणार आहे. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस ला जायचं आणि आपली साडी बुक करायची. फक्त आणि फक्त किती मैत्रिणींनो? पाचशे पन्नास. पटकन जाय बघा, साडी जवळून दाखवते, फॅब्रिक दाखवते. सुंदर असं राणी पिंक कलर आहे, राणी पिंक कलर आहे, मस्त असा राणी पिंक कलर आहे. आवडली का साडी? साडी आवडली असेल तर लाईक करा बरं मैत्रिणींनो, लाईक करा. लाईक तर होतच, लाईक तर करायलाच पाहिजे, सगळ्यांनी लाईक करा. मैत्रिणी जॉईन आहेत का नाही? व्ह्युअर्स तर दिसतात आहे इतके जण जॉईन, पण मग मैत्रिणी आहेत का नाही मैत्रिणींनो? हा सुंदर असा राणी पिंक कलर आहे, राणी पिंक, राणी लोकांचा राणी पिंक कलर, मस्त भन्नाट कलर चार्ट आहे. बघा जवळून दाखवते. सातशे पन्नास मध्ये ही साडी मिळणार आहे तुम्हाला, आपलं सॉरी पाचशे पन्नास मध्ये साडी मिळणार आहे. सॉरी सॉरी पाचशे पन्नास.
साडी आवडली असेल तर लाईक तर करायलाच पाहिजे आणि कराच. लाईक करा बरं मैत्रिणींनो, आवडली असेल तर लाईक करा यार. तुम्ही लाईक नाही करत, कमेंट्स नाही करत, काहीच नाही, मग मला कळतच नाही. कलेक्शन मी एवढं सुंदर सुंदर आणते, सगळं ट्रेंडिंग कलर आणते, कलर चार्ट आणते तुमच्यासाठी नवीन नवीन पाहून, आणि इतकी कमी रेट मधल्या साड्या तुम्हाला देते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे, नाहीतर साडेपाचशे सहाशेच्या आतमध्ये जे कोणी असतं ते शिपिंग चार्जेस जास्त घेतात, एक्स्ट्राचे घेतात तुमच्याकडनं. पण मी तसं पण करत नाही. तुम्हाला फक्त जे अमाऊंट सांगते त्याच्यामध्ये शिपिंग असते. तुम्हाला शिपिंग पण मी एक्स्ट्रा मागत नाही. फक्त महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागते, कारण तिथले चार्जेस जास्त असतात. साडी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सहा पाचशे पन्नास मध्ये ही साडी बुक करायची आहे. जॉर्जेट फॅब्रिक जातं, मस्त असं जातं. नेसल्यावरती साडी अशी सुंदर दिसणार आहे बघा. ही साडी खूपच छान आहे आणि ट्रेंडिंग आहे, ट्रेंडिंग पीस आहे. साडी आवडली असेल तर नक्की लाईक करा. लाईक एक पण केलेलं नाहीये, कोणीही केलेलं नाहीये लाईक आतापर्यंत. एवढी सुंदर साडी दाखवली, सुंदर अगदी कलर्स दाखवते. जॉर्जेट फॅब्रिक जातो. जॉर्जेट फॅब्रिक पाचशे पन्नास रुपयाला खरं सांगते मिळणार नाही. पाचशे पन्नासला ही साडी मिळणार नाही. फक्त आणि फक्त आजच्या ऑफर मध्ये देणार आहे. फक्त आणि फक्त आजचीच ऑफर. सुंदर असा ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे. काय म्हणतो वहिनी? जसा दिसतो तसाच मिळणार आहे. साडी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा बरं. साडी आवडली का नाही कमेंट्स करा बरं मैत्रिणींनो, कमेंट्स करा. कमेंट्स तर होता ही. सुंदर अशी चटई डिझाईन बघा,
नवीन निघली ना साडी, नवीन निघणार ना.
मस्त साडी एकदम मस्त. आणि साडीला वजन आहे, सगळ्यात महत्वाचं साडीला वजन भरपूर आहे. आणि डिझाईन बघा, शेडिंग मध्ये साडी आहे, शेडिंग मध्ये साडी आहे. नुसती सारवलेली अशी दिसणार नाही तुम्हाला साडी. मस्त अशी शेडिंग मध्ये साडी जाते. पदर आहे त्याला, मस्त असा पीस आहे, सुंदर असं तुम्हाला पूर्ण साडी दाखवलेली आहे. फॅब्रिक दाखवलेला आहे, फॅब्रिक सुद्धा जवळून बघून घ्या. जॉर्जेट फॅब्रिक आहे आणि सुंदर अशी चटईची तुम्हाला काठ दिलेले आहे, चटईचे काठ आहे. मस्त अशी साडी आहे, सुंदरच साडी आहे आणि शेडिंग आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेडिंग मध्ये ही साडी जाते. नुसतीच प्लेन साडी नाहीये आणि नुसतीच ऑल ओव्हर साडी पण नाहीये. तुम्हाला त्याला पदर आहे, पीस आहे, पूर्ण साडी तुम्हाला व्यवस्थित दाखवलेली आहे.
आता ही साडी बघा, हा रेड कलर आहे मैत्रिणी, हा रेड आहे, हा फरक आहे बघा दोन्ही साड्यांमध्ये कलर चार्ट मध्ये फरक आहे. हा पिंक आहे, हा रेड आहे, हा रेड आहे, हा रेड, हा पिंक. साडी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा. मैत्रिणी आहे का नाही आज जॉईन? पंधरा ऑगस्टच्या मैत्रिणी आहे का नाही जॉईन? आज खूप दिवसांनी लाईव्ह घेतलाय कारण कस्टमर नाही होते म्हणून. काय म्हणतो वहिनी, काय पाहिजे होतं?
इथले का दिले तिने?
त्या का पंधरा रुपये वीस रुपये असे वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत ते.
दाखव.
हे बघा, हा सुंदर असा ब्ल्यू कलर, रॉय रॉकेल कलर आहे, पेट्रोल कलर.
नंतर दाखवशील का मग?
हो चालेल, हो चालेल, हो हो.
येतील घेऊन येईन मी. तिला आलं चालतून चालते जेवण नाव लिहित मी देते.
पेट्रोल कलर, मोरपंखी कलर म्हणायला, मोरपंखी कलर मस्त आहे, एकदम सुंदर कलर आहे. सगळे कलर चार्ट खूपच छान आहे. आवडली असेल तर लाईक करा, लाईक करा. फक्त स्क्रीनवरती डबल टॅप करायचा हो, त्याला काही पैसे नाही लागत मैत्रिणी. हा सुंदर असा ऑरेंज कलर आहे, मस्त असा ऑरेंज कलर आहे बघा, काय सुंदर कलर आहे बघा, मस्त एकदम ऑरेंज कलर, ऑरेंज कलर काय मस्त कलर आहे बघा. साडी खूपच सुंदर आहे. फक्त आणि फक्त पाचशे पन्नास ला ही साडी ऑफर मध्ये मिळणार आहे. वाव, असा शेवटचा एक कलर दाखवते. तुम्ही लाईक करा, अगर नका करू मैत्रिणींनो, कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा म्हटलं तर सगळ्या जणी पळूनच जातात बाबा. वाव, असा ब्लॅक कलर आहे. वाव, असा ब्लॅक कलर आहे. ब्लॅक कलरला तर सगळ्यांनी लाईक केलंच पाहिजे. ब्लॅक कलरला लाईक तर झालंच पाहिजे मैत्रिणींनो. ब्लॅक आहे का कॉफी करा, असा तर ब्लॅकच दिसतोय बघा.
बांगड्या आहेत का छोट्या मुलींच्या एक वर्षाची? दाखवा ना.
मेटलचं चालेल,
कशा पण चालेल.
एक मिनिट दाखवते फक्त, एवढी एक शेवटची साडी दाखवते. आणि मस्त असा ब्लॅक कलर आहे. फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपयाला ही साडी बुक करायची आहे. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला नंबर आहे, मागे तुम्हाला दिसतच आहे. त्या नंबरवरती साडी जाऊन बुक करा मैत्रिणींनो. साडी आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि साडी पटकन बुक करा. फक्त ऑफरची प्राइस दिलेली आहे, पंधरा ऑगस्ट निमित्त ही साडी फक्त तुम्हाला मिळणार आहे पाचशे पन्नास मध्ये. फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला.